आणि ते एवढं लवकर म्हणजे तातडीने मंजूर झाले म्हणजे दिलं की झाले, दहाच मिनिटात झाले.
गणेशजी कराड साहेब, शशिकांतजी पवार साहेब, राठोड साहेब, वैशिष्ट्य म्हणजे आज जे आपल्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाची गरज होती तो गरज ओळखून दिघे साहेबांनी आणि भोये साहेबांच्या प्रयत्नातून एक दहा दहाच मिनिटात मंत्रालयात नोंदणी झाली आणि मी त्याचा पूर्ण साक्षीदार आहे. आणि त्याची कुठेतरी आपल्या गावाने दखल घेतली पाहिजे. ते भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण तातडीने ठेवण्यात आला, भविष्यात आचारसंहिता वगैरे लागू शकते. आपल्याला बाळासाहेब ग्रामपंचायतीची गरज होती. मला एक छोटस उदाहरण जर द्यायचं म्हणलं, जर एखाद्याच्या घरी गेलो आपण आणि घरी गेलो त्याचं जर अंगण नीट नसेल तर लोक म्हणतात ह्याचं काही खरं नाही. तसं एखादा बाहेरचा माणूस जर आला तर ग्रामपंचायत बघितल्या कुठेतरी ग्रामपंचायत व्यवस्थित जर असेल तर त्या गावाचं कुठेतरी थोडंफार नाव मिळू शकतं. आणि आपल्या माध्यमातून बऱ्याचशा गावाला निधी मिळालेला आहे. काही रस्त्यासाठी जवळजवळ साडे एकोणीसशे वीस लाख रुपये मिळाले. आता ग्रामपंचायत कार्यालयासाठी वीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळं थोड्या अवधीत आता आम्हाला वेळ सापडला नाही. आमची परिस्थिती अशी झाली, ग्रामपंचायत निवडून आल्यानंतर कराड साहेब आम्हाला कुणीच वाले नव्हतं. त्यामुळे एक वर्ष कोरोनात गेलं, दोन वर्ष नेत्याचा कुठं काय म्हणजे वर आधार नसल्यामुळे निधी मिळाला नाही. आणि एक वर्षात चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये निधी मिळाला. आम्ही त्यांचे गावाच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. हे काय सध्या निधी जर आणायचा म्हणलं तर सहजासहजी होत नाही. बाबासाहेब मी परवा मंत्रालयात गेलो, आदल्या दिवशी तुमची भेट घेऊन गेलो. जिथं प्रकरण गेलेलं होतं बांधकाम भवनला, त्याच्या सचिवाची भेट घेऊन सकाळी आलो साडेनऊ वाजता. तर ते म्हणले कुणीतरी सांगितलं तर तुमचं होऊ शकतंय, नाहीतर शक्यता कमी आहे. पण योगायोगाने आमचे रेटेवाडीची मिटिंग संपली. संपल्यानंतर आपले नागरे सर आणि दिदी साहेब बाहेर आल्यानंतर दिदी साहेबांना म्हणलं आपलं ग्रामपंचायत कार्यालय चला म्हणलेलं गेलो आणि त्यांच्या ओळखीला भेटलो. त्यांनी सांगितलं माझ्या मतदारसंघातलं पिंपळवाडीला ग्रामपंचायत कार्यालयाची आवश्यकता आहे. त्यांनी फक्त मला विचारलं जागा आहे का, आहे म्हणलं जागा. दोन मिनिटात सचिवाला फोन करून सांगितलं की तो मंजूर करा. मला जिल्हा परिषद मध्ये सुद्धा विचारलं एकटीच ऑर्डर कशी निघाली तुमची, म्हणलं पालकमंत्र्यामुळे निघाली आमच्या दिदी साहेबांमुळे.
तर वैशिष्ट्य असं, मंगळवारी संध्याकाळी येऊन मंगळवारी मी बसलो, बुधवारी सकाळी इथं आलो, गुरुवारी अकरा वाजता माझ्या व्हॉट्सअपला मंजुरीचं पत्र मंत्रालयातलं पडलं. ही साधी गोष्ट नाही, याला थोडाफार दिदी साहेब मला नेहमी म्हणायच्या पाठपुरावा करायचा कुठं आणि ओळखतो कोण आपल्याला, तर त्यांच्या माध्यमातून हे आपल्या गावाला विकास निधी भरपूर मिळालेला आहे. मामाच्या काळात, मामीच्या काळात न मागता मिळालेला आहे. आता काही रस्ते राहिलेले आहेत, ते सुद्धा यथा यथावकाश त्यांनी लक्ष दिलेलं आहे. तर आपल्या गावाने सुद्धा विचार केला पाहिजे की जरा थोडं त्यांच्या बाबतीत आपण मामाचं गाव म्हणून पहिल्यापासून पण अलीकडे कसे फाट्या पुढे चालल्यात, काय लोकांना कुणाचं पटतंय, कुणाचं माझं तर कुणालाच पटत नाही, विरोधकाला पटत नाही, पार्टीतल्याला पटत नाही. पण मी एक आहे, योग्य मार्गाने आणि चांगल्या कामासाठी पुढे यावा. राग कुणाला राग आला तरी चालेल, कुणाला काय वाईट वाटलं तरी चालेल. आमच्या ग्रामसेवक मॅडमची सुद्धा आपल्या गावामध्ये गावामध्ये कळतं ग्रामपंचायत ऑफिस बघा की, पण त्यांना सुद्धा इतका आनंद झाला, एका दिवसात ग्रामपंचायत कार्यालय मंजूर झालं. आज ते झालं फक्त दिदीमुळे आणि भैयासाहेबांमुळे. या आदल्या दिवशी भैयासाहेबांची भेट घेऊन झालं, रिटेवाडीच्या मिटिंगला येणार आहेत का? नाही म्हणले मी येणार नाही, दिदी साहेब आहे. मला इतका आनंद झाला, मी गेलो ते काम झालं आणि हे गावासाठी केलंय. मला ग्रामपंचायत काय माझ्या दारात बांधायची नाही किंवा काय नाही. आणि मी भैयासाहेब मी एक सांगतो, मी पाच वर्ष समजा दोन सव्वा दोन वर्ष सरपंच राहिलो, मी माझ्यासाठी दारात काय मागितलं नाही आणि भविष्यात मी मागणार नाही. मी मागितलं ते ह्या लोकांच्या अडचणी होत्या. आणि वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सुद्धा त्यांचे इतके आशीर्वाद लागणार आहे. तुम्ही ज्या रस्त्याला निधी टाकला त्या लोकांची इतकी अवस्था बेकार होती, चिखलात यायला ती महिना महिन्यात गावाकडे येत नव्हती. तर त्यांचा एकदम प्रश्न इतके व्यवस्थित सुटलाय, ते लोक सुद्धा समाधान तिथं आहेत, ते आशीर्वाद सुद्धा आशीर्वाद रूपी तुम्हाला मदत करू शकतात. म्हणजे एक प्रत्येक माणसाची तळमळ असते, मला फक्त तळमळ, मी एबीसीबी करायचं असतं तर भरपूर काही केलं असतं भाऊसाहेब, भरपूर केलं असतं, पण मी काहीच केलं नाही. फक्त मी माझ्या गावातला ट्रान्सफॉर्मर झाला तर मी एबीसीबीतला फुकट द्यायचा विचार केला इतक्यापर्यंत. आता आम्हाला माझं मामा होते, आम्ही काही सांगितलं ऐकायचं, हे म्हणजे जुनं सांगतो मी बाबा. तर ह्या बाब ह्या बाबतीत गावाकडे अजून बी लक्ष तुम्ही देताल या अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला माझ्या बोलण्याचा कुणाला जर राग आलेला असेल तर त्याची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आता ज्या कार्यक्रमाचा शुभारंभ केला त्यासाठी मी सर्वांना सांगू इच्छितो आनंदानं की पिंपळवाडी गावात सभामंडप आपलं ग्रामपंचायत कार्यालय सचिवालय हा देण्याचा खरं उद्देश म्हणण्यापेक्षा देणाऱ्याचे हात दिसतात पण प्रयत्न करणाऱ्याचा प्रयत्न दिसत नाही. नाना ही वस्तुस्थिती आज म्हणजे शेवटी कसं आहे, फुलालाच काटे असते.
आणि दगड ही फळ देणाऱ्या झाडालाच पाहतो, येड्या बाबडीला कोण दगड मारत बसत नाही. काम करणाऱ्या माणसाला या प्रक्रियेतून जावंच लागतं. मामांना सुद्धा यातूनच जावं लागलं, आम्हाला सुद्धा यातूनच जावं लागलं, अजून जातोय. त्यामुळे तुमचा सुद्धा प्रवास अशाच पद्धतीचा आहे. पण तुम्ही कधी तुमचा प्रयत्न थांबला नाही, तुम्ही कधी हार मानली नाही. माझ्या पिंपळवाडी गाव हे मामांवर प्रेम करणारं जुनं गाव. फक्त कार्यकर्ते म्हणून किंवा राजकारण म्हणून, समाजकारण म्हणून नाही, तर हे गाव माझ्या नात्यातलं आहे. अतिशय जवळजवळ जवळपास पिढ्यानं पिढ्याचं नातं आहे गणेश भाऊ हे पिंपळवाडीचं आमच्या माणसाचं राहिले. वैयक्तिक काळ्यांचं, पाटलांचं, आमच्या बागलांचं पहिल्यापासून हे ऋणानुबंध कायम राहिलेले आहे. फक्त ही बांधिलकी यांनी कधी नात्यापुरती ठेवली नाही. मामांवर सुद्धा प्रेम केलं, निस्वार्थ प्रेम केलं. माझ्या परिवारावर, मामी असतील, दिदी असतील, मी असेल, आमच्यावर सुद्धा तेवढ्याच हिरिरीनं. मार्केट कमिटीचा मी संचालक झालो याच गावामुळे झालो. पिंपळवाडी गावाने मला मार्केट कमिटी संचालक केलं. मी या गावाचा माझ्या गाण्याचा संबंध सुद्धा नव्हता, पण तरी सुद्धा उभाच राहायचं म्हणून मी या ठिकाणी उभा राहिलो होतो आणि चॅलेंज दिलं होतं, कारण की मला एक खात्री होती, माझी हिवरवाडी आहे, माझी पिंपळवाडी आहे, माझं वंजारवाडी आहे, आणि त्याच हक्कानं मी ही तिन्ही गावं वीट गटात टाकली. फार मोठ्या अपेक्षेने टाकलेली आहे. जे थोडंफार आपल्याला मतदान कमी पडायचं किंवा आपण जे हजार पाचशेने कमी पडायचो ते जी देवा उणीव भरून काढण्यासाठी म्हणून हिवरवाडी, पिंपळवाडी आणि वंजारवाडी किमान पाचशे ते सहाशे मताचा लीड ही तीन गावं मला देतात. आणि ही कमळाच्या चिन्हासाठी किती फायदेशीर ठरणार आहे. उद्या आपण सर्वच सर्व जागा हे कमळावर लढवणार आहोत आणि कमळावर लढवत असताना आपला उमेदवार हा कमळ आहे. उमेदवार उभा करताना कुणी करायना, दिग्विजयराव, रश्मीराव किंवा इतर कुठला स्वाम्या, गोम्या, चिम्या कुणी राव, आपल्याला कमळ बघून मतदान करायचं, कारण की आपल्याला ताकद देणारा पक्ष फार मोठ्या अडचणीतून आपल्याला काढला, आपली संस्था नीट केली. पंचावन्न कोटी रुपये, एकशे चाळीस कोटी रुपये, जवळपास एकशे पंच्याण्णव कोटी रुपये शब्दावर आदरणीय फडणवीस साहेबांनी आपल्याला दिलेले. त्यांच्या त्या उपकारातून किती जरी प्रयत्न केले तरी उतराई होऊ शकत नाही. आपले कुठेतरी त्याचा उतराई करण्याचा प्रयत्न म्हणून निदान आपले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य चांगल्या मतानं आपण निवडून देऊयात. आणि भाजप पक्षाशी एकनिष्ठ राहून आपण सर्वजण काम करूयात, कार्यरत राहूयात, हीच मी आपणा सर्वांना आजच्या निमित्तानं विनंती करतो. आपण जुना रायगाव रस्ता ज्या पोटतिडकीनं तळमळीनं प्रश्न मांडला होता त्यातूनच दहा लाख रुपये तिथं टाकण्यात आले. अजून मला वाटतं वेगळे दहा लाख रुपये आपण म्हणजे विभागून विभागून वापरले. जवळपास साडे एकोणीस वीस लाख रुपयाचं ग्राम सचिवालय पिंपळवाडी गावाला मंजूर करण्यात आले. तुम्ही अजून प्रस्ताव दिला द्या. नवनाथ बापूंनी सुद्धा एका महादेव मंदिराची मला वाटतं मागणी केलेली आहे. त्या महादेव मंदिराचं सुद्धा सुशोभीकरण बापू आम्ही देऊ. परत मला वाटतं आप्पांच्या वस्तीवर जाणारा एक रस्ता आहे, आबाच्या वस्तीवर जाणारा रस्ता आहे, तो देखील रस्ता आपण निश्चितपणे मार्गी लावूयात. निधीची कमतरता पक्ष आपल्याला पडू देणार नाही. फक्त आपलं कर्तव्य आहे की आपण पक्ष ज्या वेळेला उभा राहील, पक्ष ज्या वेळेला मागणी करेल, पक्ष ज्या वेळेला सांगेल त्यावेळेला आपण कटिबद्धपणे पक्षासोबत उभा राहिलं पाहिजे, काम केले पाहिजे, हे आपण सर्वांनी ज्ञात ठेवावं. आणि अजून आदरणीय रश्मी दिदींचे माझे आमच्या सर्वांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही तुमचा मतरूपी आशीर्वाद, तुम्ही तुमचं सहकार्य, प्रेम कायम माझ्या परिवाराच्या या पक्षाच्या पाठीशी ठेवाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वांनी आमचा आदर सत्कार केला याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. हे फक्त आमचे आम्ही एक माध्यम होतो आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. तुमचा प्रयत्न, तुमची तळमळ, तुमची गरज पाहून हे वरिष्ठांनी आदरणीय पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरेंनी आवर्जून लक्षात ठेवून हा निधी टाकलेला आहे. आणि मला एवढा देखील शब्द दिलाय की अजून कुठलाही काम असेल तर तिथं मी निधी कमी पडू देणार नाही. मग त्याला अनुसरून आपण सर्वजण त्यांच्यासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून मतरूपी आशीर्वाद हा भाजपच्या चिन्हावर, भाजपच्या कमळ चिन्हावर आपण सर्वजण देऊया, त्या दृष्टीने प्रयत्न करूया अशी अपेक्षा बाळगतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.